हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे शुक्रवार आणि इकडं सकाळचं सा सात वाजलेलं आहे, साडेसात वाजलेलं आहे. आणि इकडं चाललं आहे बघा सकाळचं काम लवकर. आणि हे सगळं तुरीचं कोंडा आहे, ते कोंडा ऊसात टाका लागलो आहे आम्ही. आणि शेजारच्या रानात टाकलेलं होतं, ऊस लावताना ते अडचण होते म्हणून बाजूला टाकलेलं होतं. आणि आता ते भिजलेलं आहे आणि त्यांनी पण आता त्यांनी काहीतरी करणार त्यांच्या रानात, म्हणून आम्ही ते काढून आमच्या ऊसात टाका लागलो आहे. आणि ह्यांनी भरून द्यायला लागल्यात पोरं बघा, मा सम्राट, आकाश आणि मी. बाबा तिकडं आत आहेत ऊसात, त्यांनी टाका लागल्यात. आम्ही भ बुट्टी भरून भरून द्यायला लागलो त्यांना, त्यांनी टाका लागल्यात. ऊस जरा मोठं झालेलं आहे आणि ऊस पण असं हाताला लागा लागले खरं, तरी बी पोरं सकाळी उठून काहीच नाही अजून ब्रश पण केलं नव्हतं. आणि सकाळी उठून एक तासभर त्यांचं पण काम आव केलं पोरांनी. आणि इकडं घरला आलो आहे मी, आल्याबरोबर पोहे केलं, पोहे नाश्ता पोरं पण केलेत. आता सगळ्यांचं झालं, इकडं मी पण करायला लागलो आहे, मी आणि त्यांनी. या तुम्ही पण नाश्ता करायला. आणि बाकीचे कामं सगळं आवरायचं आहे. बघा भांडी तेन पडलेलं आहे, अजून स्वयंपाक करायचा आहे, धुणं भांडी सगळं काम आवरायचं होतं. आणि इकडं संध्याकाळचं चार वाजलेलं आहे आता. आणि चार वाजता परत बघा हे मिक्स केलेलं आहे आणि ऊसात टाका लागल्यात. उद्या सरी पाडायचं आहे म्हणून हे टाकून सरी पाडायचं आहे. हे चार प्रकारचं आहे, ते सगळं मिक्स करून, ते मिक्स करताना मी नव्हतो, मी गवारी काढायला गेलतो तोवर त्याने मिक्स केल्यात. उद्या पण आहे ते मिक्स करून टाकायचं आहे, तेव्हा दाखवीनच तुम्हाला इथं काय काय मिक्स केलेलं आहे. आणि आता चहा पिऊन ते खालच्या ऊसात टाकणार आहेत. एक सगळ्यांना चहा दिलेला आहे, चहा प्यायला लागल्यात. आणि इकडं चहा पिऊ पिऊन मी गवारी निवडलं, गवारी काढून आणलेलं होतं आणि निवडून ते ठेवलेलं आहे. बाकीचे कामं सगळं आवरतो संध्याकाळचं, भांडी घासायचं, झाडू मारून कपडे काढायचं, संध्याकाळचं काम असतंय. सकाळचं कसं जे काम मी रोज नवीन कायम होते तेच तेवढंच दाखवतो, कारण हे काय धुणं भांडी रोजचंच आहे. आणि स्वय स्वयंपाकामध्ये काय रोज वेगवेगळं बनवतो ते पण तुम्हाला शेअर करतो मी. आणि धुणं भांडी झाडू मारणं हे काय आपलं रोजचं काम आहे. स्वयंपा स्वयंपाकमध्ये काय सगळं रोज वेगवेगळं वेगवेगळं पदार्थ बनतं आहे ते तेवढं दाखवतो. आणि शेतातलं काम काय काय असतं ते पण शेअर करतो मी. आता संध्याकाळचं स्वयंपाक चाललेला आहे. स झाडू मारलं, भांडी तेन घासून सगळं आवरलं. आणि इकडं गवारी निवडून घेतलेलं होतं, गवारी काढलेली होती. आणि ते आता भाजी करायचं आहे, शे गवारीची भाजी आणि शेंगदाण्याची आमटी करायचं आहे. आणि शेंगदाण्याचं आप आम्ही म्हणतो शेंगा सार. इकडं शेंगदाण्याची आमटी कसं करतो आहे ते पण ह्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. गवारीची आमटी बघा, कांदा टोमॅटो टाकलं आणि चटणी मीठ टाकून तेवढंच मस्त शेंगदाण्याचं कूट टाकून चरचरीत भाजी बनवलं.
शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, मग कारण ते मिक्सरमध्ये करून घेतलेलं आहे. शे शेंगदाण्याचं सार पण करायचं होतं, त्यामुळे मी त्यातलंच जरा गवारीची भाजीला पण टाकलं. गवारीची भाजीला शेंगदाण्याचं कूट जरा टाकलं तर मस्त होते भाजी. आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण गवारी शिजायला पाहिजे. चला ह्यावर एक ताट झाकतो आणि शिजू दे हे. बघा गवारीची भाजी मस्त शिजलेलं आहे. थोडंसं पाणी आहे, ते पाणी थोडं म्हणजे पूर्ण असं कोरडं करायचं नाही, जरा पाणी जरा सरसरीत ठेवलं तर बी चालतंय. गवारी शिजलेलं आहे. चला इथं गवारीची भाजी तयार झालेलं आहे. आणि वरच्या त्या ज्वारी होतं त्या रानात ट्रॅक्टर आलेला आहे आणि तिथं तूर पेरायचं आहे, त्यामुळं तिथं ट्रॅक्टर पण आलेला आहे. बाबा त्यांनी सगळे तिकडे गेलेलं आहे. आता वेळ होतं यायला. आणि इकडे बघा शेंगदाण्याचा सार करायला लागलोय. जिरं, मोहरी, लसूण, कढीपत्ता टाकलेला आहे. ह्यात काही ज्या काहीच मसाला जास्त टाकायचा नाही, हे तेवढंच टाकायचं. थोडंसं गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला तेवढं करून ठेवलेला आहे. आणि हळद पण टाकलेला आहे. त्यामध्ये आता चटणी टाकतो आणि व्यवस्थित तेलामध्ये भाजून घेतलं. आणि इकडं शेंगदाण्याचं कूट बघा, शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आणि तेलाचं टोमॅटो टाकायचं होतं, मी विसरलो, चिरून ठेवलेले होते, टाकलेलं नाही. तेलामध्येच भाजून घ्यायचा टोमॅटो. आणि मी आता वरचं टाकतो आणि त्यात जरा थोडंसं कोमट पाणी टाकायचं. इकडं जरासं कोमट कोमट पाणी करून घेतलेलं होतं पहिलंच आणि त्यामध्ये जे घातलेलं आहे. आणि का आमटीला काय नसलं तर बी हे आमटी केलं तर बी चांगलं होतं आहे, म्हणून आज मी हे केलेलं आहे शेंगदाण्याचे सार. आम्ही मस्त मस्त म्हणतोय शेंगा सार, तुम्हाला सांगतो शेंगदाण्याची आमटी. चला इकडं गवारीची भाजी झाली आणि चपाती आणि भाकरी पण झालेलं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.